Hello, welcome to my channel. आज मी ओल्या नारळाच्या म्हणजेच ओल्या खोबऱ्यापासून मी म्हैसूर पाक करून दाखवणार आहे, पण फक्त 2 चमचे तुपाचा त्याच्यामध्ये वापर केला आहे. आपण याच्यामध्ये तुपाचा बिलकुल पण वापर करणार नाही, तरी पण तो इतकाच सॉफ्ट होणार आहे आणि 3 शेडवाला तोंडात घालताच विरघळणारा असा हा म्हैसूर पाक होणार आहे. तुम्ही प्रत्येक लेयर्समध्ये तुम्ही पाहू शकता की किती सुंदर आणि 3 लेयर्स झाले आहे की वरती खाली लाईट शेड आणि मधल्या भागात डार्क शेड असा हा म्हैसूर पाक झालेला आहे. आणि प्रत्येक लेयर्स असे तुम्हाला सुंदर दिसत आहेत, जाळीदार आहे. ह्याच्यामध्ये मी काजूच्या तुकड्यांचा वापर केला आहे, त्याच्यामुळं काजूच्या तुकड्याचाही क्रंच त्याच्यामध्ये येणार आहे. याच्या आधी पण मी म्हैसूर पाकचा व्हिडिओ अपलोड केला आहे, त्याच्यामध्ये मी काजूच्या पावडरचा वापर केला होता आणि याच्यामध्ये मी काजूच्या तुकड्याचा वापर केलेला आहे. याच्यामध्ये काजूचा क्रंच खूप छान लागतो किंवा पावडर असेल तर पावडर टाकले तरी चालेल आणि तुमच्याकडं नसेल अवेलेबल तर तुम्ही नाही टाकला तर स्किप पण करू शकता. हा तरी पण हा तितकाच मस्त रुचकर, जाळीदार आणि सॉफ्ट असा होणार आहे. प्रत्येक तुकड्यामध्ये तुम्हाला काजूचेही बारीक बारीक तुकडे दिसतात. आता तुम्हाला एक पीस तोडून दाखवला आहे की त्याच्यामध्ये किती जाळीदार असं बनलेलं आहे. आणि अजून आपण 2 बोटांनीही दाबून पाहू शकता की किती सॉफ्ट पण झालेला आहे. तर असाच म्हैसूर पाक तुम्ही तुमच्याही घरी करू शकता. मी हा म्हैसूर पाक 2 नारळापासून केलेला आहे. नारळ फोडून घ्यायचा आहे आणि त्याचे तुकडे करून त्याचे पाट काढून घ्यायचे आहे. पाट काढल्यावरती नारळाचे हे खोबरे धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कलर काळपट येणार नाही. आणि मी दाखवल्याप्रमाणे तुकडे करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं अर्धच भरायचं आहे, छोटं मिक्सरचं भांडं आहे. आता मी क्रश केलं आहे तर तो थोडासा मोठाच आहे, तर थोडासा अजून बारीक करून घ्यायचा आहे. मी दाखवल्याप्रमाणे असा हा किस करून घ्यायचा आहे. फार पेस्ट पण बनवायची नाही आहे. या प्रकारे तुमचा किस झाला पाहिजे आहे. तर पांढरा शुभ्र असा आपला हा किस झालेला आहे. आता मी एकाच वाटीने सगळं घेणार आहे, म्हणून सारख्या वाटीमध्ये तुम्हाला दाखवत आहे की ज्या वाटीने मी खोबऱ्याचं किस घेतलं आहे त्याच वाटीने मलाई पण आणि त्याच वाटीने साखर. तर आपले टिफिनचे डबे असतात त्याच्यात मी तुम्हाला एकसारखे डबे ते त्याच्यामध्ये घालून तुम्हाला प्रमाण दाखवलं आहे. मी डबल प्रमाण घेणार आहे. कढई प्रत्येकाकडे नॉनस्टिक नसती, त्याच्यामुळं मी साध्या कढईमध्ये तुम्हाला तो करून दाखवणार आहे. सुरुवातीला मी तुपाचं 1 चमचा तूप घातलं आहे, जेणेकरून आपलं चिटकणार नाही. आणि प्रत्येकी 2 वाट्या असं मी साहित्य घेतलं आहे. म्हैसूर पाक करताना मी शक्यतो सगळ्या स्टेप्स तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे, पण व्हिडिओ फार मोठा होतो, त्याच्यामुळं मी शॉर्टमध्ये तुम्हाला सगळ्या स्टेप्स की कसा कसा चेंजेस होतो ते दाखवत आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि कंटिन्युअस हलवत जायचं आहे. आता जे आपलं मिश्रण आहे ते पातळ झाले आहे. इथं तुम्ही थोडंसं मध्यमपेक्षाही बारीक गॅस करायचा आहे, ज्याच्यामुळं जे बुडबुडे आहेत ते तुमच्या अंगावरती येणार नाही किंवा तुमचा गॅस स्टॉपही खराब होणार नाही. तुम्हाला इथं कंटिन्यूस हलवायचं, म्हणजे हे बुडबुडे जाग्यावरतीच बसतात आणि उडायचं प्रमाणही कमी होतं आणि खाली पण तळाला लागणार नाही. तसं हा कंटिन्यूस हलवायचा आहे. आता मिश्रण आपलं थोडं थोडं घट्ट व्हायला लागलं आहे. तुम्ही पाहताय की सुरुवातीला जे प्रमाण होतं ते कमी कमी होत चाललेलं आहे. तसा तुम्ही चेंजेस पाहताय की आता ठीक होत चालले आहे. आता ह्या ठिकाणी तुम्हाला बिलकुलही गॅस सोडून जायचं नाही आहे, तुम्हाला कंटिन्युअस हलवायचं आहे. तुमचं फोकस तुमच्या कृती करत पाहिजे, नाहीतर तुमचं म्हैसूर पाक तळाला चिटकू शकतो आणि कलर खराब होऊ शकतो. मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे आणि थोडी थोडी जाळी पडायला लागलेली आहे.
जर तुमच्या घरच्या ह्याच्यामध्ये म्हणजे ज्या मलईमध्ये जर दुधाचा अंश असेल तर तुमची मलईचं प्रमाण वाढवायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये तूप जे तयार होईल ते व्यवस्थित होईल. नाही तर तुपाचा अंश कमी असल्यामुळं जाळी थोडीशी कमी म्हणा. तर इथे या टायमाला तुम्ही लागलं तर 2-3 चमचे तुम्ही तूप ॲड करू शकता. माझं मिश्रण व्यवस्थित घट्टसर असं झालेलं आहे, जाळीदार बनलेलं आहे, तूप पण सुटलेलं आहे. तुम्ही जाळी पाहू शकता. या ठिकाणी तुमचा चमचा हळुवारपणे हलवायचा आहे, जाळी तुटू द्यायची नाही. त्याच्यामुळे आता मी हे मिश्रण ओतून घेणार आहे. याच्यामध्ये आता काजूचे तुकडे एकदम लास्टमध्ये मी काजूचे तुकडे घातलेले आहे आणि एकदम आल्हाद हाताने मी ते मिक्स करत आहे, जेणेकरून ती जाळी तुटणार नाही. तुम्ही पाहू शकता मी आता ट्रेमध्ये ओतून घेतले आहे आणि त्याच्यावरती मी पिस्ताचे काप घातले आहे आणि नॅपकिनवरती मी तो ट्रे ठेवला आहे. इथं माझा कॅमेरा बंद झाला होता आणि मी एकटीच असल्यामुळं मला दाखवता आला नाही, ते कॅच करता आलं नाही. तर आता एक जाड नॅपकिन घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती टाकायचं मिश्रण टाकून ठेवायचं आहे आणि झाकून 10 ते 15 मिनिटांनी तुम्ही लगेचच अशा नाजूक हाताने वड्या कापून घ्यायच्या आहे, जेणेकरून सेट झाल्यावरती त्याचे व्यवस्थित तुकडे पडतील. तुम्हाला मिश्रण 10-15 मिनिटांनी लगेचच अशा वड्या पाडून घ्यायच्या आहे, नाही तर वड्या पडणार नाही. तर मी आल्हाद हाताने मी अशा त्याच्या वड्या पाडत आहे. मिश्रण भरपूर खूप गरम आहे, तर आपल्याला 3 लेअरसाठी मी हा खाली नॅपकिन ठेवला आहे आणि त्याच्यानंतर वरून मी झाकण ठेवणार आहे. तर या प्रकारे मी झाकण ठेवलं आहे आणि कढईला एकटीच असल्यामुळे एवढं थोडंसं माझं मिश्रण चिटकलं होतं, तर ते मी गरम करून काढलेलं आहे. आता मिश्रण 2 तासांनी मी थोडं थंड झालं होतं, तर मी असं उलटं पालटं करून मी काढून घेतलं आहे.
आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा आपला म्हैसूर पाक तयार झालेला आहे. असा हा म्हैसूर पाक तुम्हीही करा आणि खाण्याचा आनंद लुटा. आज एकादशीच्या निमित्ताने मी हा म्हैसूर पाक अपलोड केला आहे. माझ्या हाताला दुखापत झाल्यामुळं मी इतक्या दिवस व्हिडिओ टाकू शकले नाही, तर नवीन सुरुवात म्हणून मी हा गोडाचा पदार्थ करून दाखवला आहे. एकदा तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा आणि मला त्याचा फीडबॅक कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.